तर मित्रांनो, कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, पन्हाळा हे सगळं दर्शन करून झाल्यानंतर आम्ही मग अ, रंकाळ्यावर पोचलो. पाळणा बघा किती खतरनाक दिसत आहे. मग आमच्या मॅडम बोलल्या, चला मला पण बसायचा पाळण्यामध्ये. मग बोललो चल, तिकीट काढली आणि मग आम्ही गेलो पाळण्यामध्ये बसायला. पाळण्यामध्ये बसल्यानंतर बघा भिवून गार. रंकाळावरून खूप खतरनाक दिसत होता. मग आम्हाला एक गेम दिसला, पन्नास रुपयाला दहा रिंग. दहाच्या दहा रिंग टाकल्या आम्ही दोघांनी, पण एक पण रिंग नाही पडली. लांब टाकालीस तू, वरनं टाक.